नमस्कार मंडळी, पाटील फार्ममध्ये तुमचा स्वागत आहे. आज आपण आपल्या गावरान कोंबड्यांसाठी लिव्हर टॉनिक देणार आहोत. जसं तुम्ही बघतायत, आपल्या कोंबड्यांना मस्त आरोग्यदायक वातावरणात मुक्त संचारात फिरत आहेत. त्यांच्या जो उत्साह आहे ना, तो आपल्याला योग्य काळजीमुळेच टिकून राहतो. दररोज असं स्वच्छ जागेत पौष्टिक खाद्य आणि स्वच्छ पाणी देणे फार महत्त्वाचं आहे. यामुळे कोंबड्यांना सक्रिय राहतात, वजन आणि अंडी उत्पादन दोन्ही चांगले होते. हे आहे आजचं लिव्हर टॉनिक. लिव्हर टॉनिक म्हणजे कोंबड्यांची पचन सुधारण्यासाठी आणि शारीरिक सुद्धा टिकवण्यासाठी औषध. यामुळे त्यांच्या शरीरातील हानिकारक द्रव्य बाहेर पडतात, पचन चांगले होते, भूक वाढते आणि रोगप्रतिकार शक्ती मजबूत राहते. तर आता चला आपण आता आपण हे भांडे नीट स्वच्छ करतोय, कारण जुन्या पाण्यात किंवा घाणेरड्या भांड्यात बॅक्टेरिया वाढतो, जो कोंबड्यांना आजार देऊ शकतात. म्हणून दररोज स्वच्छ पाण्यात भांडी भांडं वापरणं फार गरजेचं आहे. आपण जास्त आपल्या घरात स्वच्छ पाणी पितो, तसंच कोंबड्यांनाही स्वच्छ पाणी देणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही सॅनिटायझर पण वा पाण्यात टाकून वापरू शकता. वॉटर सॅनिटायझर हा पाण्यात कोंबड्यांना चालतो दिलेला, त्याच्याने पूर्ण पाण्यातले किटाणू मरून जातात. आता आपण या भांड्यात ताजं पाणी टाकतोय. हे भांडं साधारण दोन ते तीन लिटरचं आहे आणि या भांड्यात आपण तुम्ही वॉटर सॅनिटायझर पाण्यात टाकला तर त्याच्यातले पूर्ण जंतू मरून जातील. तर तुम्ही बघू शकता, आपण ती बॉटल उचललेली आहे आणि तुम्हाला त्यांच्या बॉटलच्या मागे पण दिसत असेल ते किती प्रमाणात देणे हे महत्त्वाचं आहे. हे भांडे साधारण दोन ते तीन लिटरचे आहे. लिव्हर टॉनिक प्रमाण कंपनीने मागे दिलेलं असतं, पण साधार साधारणपणे एका लिटर पाण्यासाठी एक ते दोन मिली टॉनिक पुरेसे असते. म्हणजेच या भांड्यांसाठी आपण तीन ते सहा मिली टॉनिक टाकू शकतो, पण मी माझ्या अंदाजानुसार टाकलेलं आहे. म्हणजे या भांड्यासाठी आपण तीन ते चार मिली टाकू पाणी टाकू औषध टाकू शकतो. टाकल्यानंतर नीट मिक्स करायचं, जेणेकरून प्रत्येक कोंबडीला समान प्रमाणात औषध मिळेल. हे लिव्हर टॉनिक वापरल्याने कोंबड्यांना भूक वाढते, अंड्याचे उत्पादन वाढते, शरीराची ताकद वाढते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शरीरसुद्धा आणि निरोगी राहतो. महिन्यातून एकदा दोनदा असं देणे कोंबड्यांच्या आरोग्यासाठी उत्तम असते. तर मंडळी, अशी साधी पण महत्त्वाची काळजी घेतली तर तुम्ही खूप फायदेशीर राहतील. आणि तुम्ही मी तुम्हाला दाखवलेलं आहे लिव्हर टॉनिकची प्राईज होती ती एकशे अठ्ठावीस रुपये, कारण लिव्हर टॉनिक हा खूप चांगला असतो कोंबड्यांना.
तर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण खाद्य टाकलेले होते ते बघा, कोंबड्या आता खूप सुंदर प्र प्रकारे खात आहेत. आणि PatilFarm या चॅनलवर तुम्हाला खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन भेटते, साधी आणि व्हिडिओ पण छोटी असते, तर तुम्ही एंडपर्यंत बघू शकता. कारण की आजकालच्या मुलांना व आपल्या शेतकरी बांधवांना टाईम जास्ती भेटत नाही, त्याच कारणाने आपण छोटी व्हिडिओ बनवलेली आहे आणि त्याच्यात जास्ती इन्फॉर्मेशन दिलेली आहे. बघू शकता आपल्या गावरान कोंबड्यांची क्वालिटी तर खूप सुंदरच आहे. आणि आपल्याला यूट्यूबवरून पण खूप कॉल येतात, आपल्याकडे स्टॉक आहे का, कारण आता आपल्याकडे स्टॉक नाही आहे. नवरात्री चालू होती, त्याच्यानंतर आपला पूर्ण माल संपलेला आहे आणि आपला शेडही छोट्या असल्या कारणाने आपण जास्ती कोंबड्या पण ठेवू शकत नाही. पण तुम्ही आपल्याला पिल्लांची ऑर्डर देत असाल तर तुम्ही तुम्हाला वेटिंग करावीच लागणार, कारण की आता आपल्या कोंबड्या मस्त अंड्यांवर आलेल्या आहेत आणि येणार पण आहेत अर्ध्या. तर बघू शकता सकाळी सकाळी आपण त्यांना खाद्य पण टाकलेलं होतं आणि तिकडे आपला शेवग्याचा झाड आहे, त्या शेवग्याच्या झाडाचा पाला बघू शकता, सगळ्या कोंबड्या तिथेच जाऊन पूर्ण तो पिवळा पाला पडतोय तो खातात, कारण की शेवग्याचा पाला कोंबड्यांना खूप आवडतो आणि पपईचा पाला पण खूप आवडतो, केल्याची पानं पण खूप आवडतात. अशा प्रकारे आपलं खाद्य ते त्यांनी संपवलेलं आहे. इथे जमिनीवरचं आता कोंबड्या खात आहेत. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.